नमस्कार मित्रांनो, कोणतीही स्त्री तिचं प्रेम व्यक्त करत नाही, पण ती असे काही इशारे करते की ते पुरुषांनी समजून घेणं गरजेचं असतं, कारण ती त्यातूनच सांगण्याचा प्रयत्न करते की ती तुमच्यावर फिदा आहे किंवा तुमच्यावर प्रेम करते. ती पुरुषाला दिवाणा बनवण्याचा प्रयत्न करत असेल तर ती असे काही इशारे करते की तेच आपण या व्हिडिओमधून आज पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवला आहे, तरी चुकीचे अर्थ काढू नये. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हे बघा, जेव्हा स्त्रीला तुम्ही आवडत असता तेव्हा जर तुम्ही तिच्याशी बोलत असाल फोनवरती किंवा समोरासमोर, तर ती तुमच्याशी बोलत असेल तर ह्या गोष्टीकडे तुम्ही बारकाईनं लक्ष द्या की ती तुमचं बोलणं स्वतःहून विषय काढून वाढवत असते. म्हणजेच बोलताना जर ती जास्त वेळ बोलावं असं तिला वाटत असतं, म्हणूनच ती स्वतः कोणता ना कोणता विषय काढून तुमचं बोलणं वाढवत असते. हा पण एक महत्त्वाचा इशारा आहे. मित्रांनो, ती स्त्री जेव्हा तुमच्यासोबत बोलत असते तेव्हा तिच्या डोळ्यांनी ती जास्त बोलते. तिच्या डोळ्यात तुमच्यासाठी ती लाज आणि एक वेगळीच चमक तुम्ही त्यावेळी पाहू शकता. असं वारंवार होत असेल तर समजून जा ती तुमच्या प्रेमात आहे. आणखी एक म्हणजे ज्या व्यक्तीला तुम्ही आवडता ती जास्तीत जास्त तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या जवळ बसेल, तुमच्या खांद्यावर हात टाकेल. हा एक मानवी स्वभावाचा भाग आहे. जर कोणी तुम्हाला पसंत करत नसेल तर ती व्यक्ती तुमच्यापासून लांब राहणं पसंत करेल. आपल्याला पसंत नसेल अशी व्यक्ती तुमच्या जवळ येत असेल तर तुम्हाला तिथं अस्वस्थ वाटू लागेल. जेव्हा स्त्रीला तुम्ही आवडता तेव्हा तिला असे वाटते की तुमच्या गप्पा कधी संपूच नयेत. तुमचा स्वभाव जाणून घेण्याचा ती नेहमी प्रयत्न करत असेल. मित्रांनो, जर तुम्हाला जाणूनच घ्यायचं असेल तर एखाद्या टॉपिकवर बोलून शांत व्हा आणि ती बघा, ती स्त्री स्वतः विषय काढून बोलेल, तरी ते तुम्ही समजून जा की ती तुम्हाला पसंत करत आहे. तर मित्रांनो, असे काही हे इशारे आहेत ज्यावरून तुम्ही बेसिक अर्थ लावू शकता की ती स्त्री तुमच्या प्रेमात आहे. असे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मित्रांनो अपलोड झालेले आहेत, तर नक्कीच चॅनल चेक करायला विसरू नका.